नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 20 December 2024, वार शुक्रवार, सायंकाळचे वाजले जवळपास 4:45 ते 5चा टाईम आहे. आज गाड्या लेट आल्या मित्रांनो. बघू मंडीमध्ये जाऊन आजची सरासरी 20 किलोसाठीचा काय बाजारभाव निघतोय. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला बाजारभावाचा एक अंदाज येऊन जाईल 20 किलोसाठीचा. नवीन जुने सगळ्या मालांचा आपण अपडेट घेऊ मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. येस.
बोल मग, तू असं भाव बोलल्यानंतर 400 रुपये बाजार कुठे सांग ना मला.
किती पाहिजे?
275 रुपये लावजाय, मीडियम माल आहे, खाली कर.
कुठला माल आहे काका? पिंपळगाव तुमचा. ठीक.
काय सांगितलं
400 सांगितलं.
तुम्ही किती सांगितले?
275.
275.
मीडियम माल आहे.
मिडियम आहे पण माल साफ आहे, असंच माल नाही वरती चढून
काय होईल मग? 3.5 रुपये. 3 होईल? 300 रुपये होईल का? 300? हा, थोडं व्यवस्थितच बोललो. 300 रुपये असेल तर जा.
हो चला.
काय भाव दिला?
100 झाली 300 रुपये.
300.
जी.
ठीक आहे. जे जेड.
जी जे.
कुठला माल आहे काका?
चला चला.
खेडले.
चला.
पप्पू शेठ, काय चालू आहे? मंडी काय चालली आज?
300, 325.
300, 325. मीडियम माल. ठीक.
माल ही मीडियम है सब.
सब माल मीडियम. ओके. कुठला माल आहे काका?
उमराला.
उमराळ्याचा आहे का? योगी योगी तुमचा आहे काका?
हा.
योगी का?
हा, योगी.
ठीक. उमराळ्याचा?
खेडले.
खेडल्याचा आहे का? ठीक. किती दिवस चालतील अजून प्लॉट?
अजून महिना.
एक महिना चालतील अजून.
हो.
ठीक. व्हरायटी कोणती होती?
योगी 35.
ओके, धन्यवाद. मित्रांनो, सध्याची मंडी परिस्थिती, मंडीतील गाड्या बघू शकता तुम्ही. जवळपास या 4 आणि इकडे जवळपास 4 आणि 4 8 गाड्या, 8 आणि 4 12 गाड्यांची आवक आहे. बाजारभाव चालू आहे मित्रांनो 325 ते 350 रुपयेपर्यंत सुपर मालाला. बघू अजून शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना विचारून बघू सरासरीचा बाजारभाव परिस्थिती 20 किलोसाठी. कुठं पिंपरखेडचा काय भाव मागितला आज? मागितला नाही का? काय अपेक्षा आजची, काय भाव जायला पाहिजे? 2.5-3 पर्यंत. ठीक आहे. अजून किती दिवस चालतील प्लॉट? 15 एक दिवस पर्यंत चालतील. व्हरायटी कोणती होती आपल्या? व्हरायटी कोणती कोणती? ओमनी का? ग्राफ्टिंग का साधी? ठीक आहे, चालेल. ॲव्हरेज कसं काय भेटले? ठीक आहे, चालेल. हा ना, ग्राफ्टिंग पण होती का आपल्याकडे? कोणती व्हरायटी होती? ओमनीच होती का? ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. हा.
बर बर.
सेठ जी नमस्कार.
नमस्ते.
क्या मंडी निकली आज की?
300, 350.
हाईएस्ट. और लोकल क्या चालू है सरासरी?
250, 300.
250, 300. ठीक. कुठला माल दादा? जांभुडक्याचा. काय भाव मागितला आज?
300 350 मागता.
3 3.5 पर्यंत मागितलं. दिला नाही का अजून?
नाही.
काय अपेक्षा आहे आपली? काय अपेक्षा आहे?
425.
4.25. कालचा का परवाचा होता? काल होता का परवा होता? कुठं कधी होता?
4 दिवस झाले.
काय भाव दिला होता तेव्हा? काय दिलं होतं?
325 दिलं होतं.
325. व्हरायटी कोणती दादा?
10 68.
10 68. ठीक आहे, चालेल चला.
ले किती? 26.
26. कुठला दादा माल? खेडगाव. युट्यूबलाच राहतो ना?
ले चल जा. चला.
काय दिला रेट? काय दिला?
211.
211 रुपये. ठीक, ओके.
मीडियम माल.
जे झडले माल घेऊन राहिले बरं का आज. कुठला माल आहे काका?
उमराळ्याचा.
उमराळ्या ग्राफ्टिंग.
हो.
ठीक. काय अपेक्षा आपली आजची?
400.
400 पर्यंत. यांनी काय लावला? 300. ठीक. किती दिवस चालतील अजून प्लॉट?
अजून पण 15-20 महिना जातो.
महिनाभर चालतील अजून. ठीक आहे, चालेल.
लेट लागवडी आमच्या ना.
किती तारखेची लागवड होती?
नागपंचमी नंतर 10 दिवसांनी लागेल.
हा ना, ठीक, चालेल चल.
20 रुपये कम लागा. 350. नाही का? कल जाएगा ना भाई का आ रहा है गाड़ी कितना लगता है?
370. काय भाव दिला? 350 मागितला का? व्हरायटी कोणती? 200 योगी का?
योगी.
ग्राफ्टिंग. कुठला माल?
हा.
माल कुठला आपला?
झाल के.
जालखेड. ठीक आहे, चालेल चला. यांनी नाही घेतला का संगमनेरकर? हो, जाऊ द्या ना, चांगला माल आहे. 300ने मागितला. आपली काय अपेक्षा आहे?
आपली आहे ना, एका 325, 325, 350च्या पावत्या आहे. त्यांना म्हणलं तेवढं लावा.
ठीक ठीक आहे, ठीक आहे, चालेल चला. भाव दिला का? दिला. काय भाव दिला?
आम्ही खाली करायला चाललो.
खाली करायला आहे का तुम्ही? ओके. मित्रांनो, सध्याची मंडी परिस्थिती, बाजारभावाचा जर विचार केला तर सुपर माल चालू आहे 375 रुपयेपर्यंतचे बाजार मंडी बघायला मिळाली. सुपर मालाला 350 375 रुपयेपर्यंत खाली होतील अशी एक अपेक्षा आहे. तुमच्याकडे आता टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. गर्दी चांगली आहे मित्रांनो, उठाव चांगला राहिली आज. बघू संध्याकाळचा व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला एक बाजारभावाचा अंदाज येऊन जाईल सरासरी संध्याकाळपर्यंत काय बाजारभाव निघाला.